नमस्कार, आदाब, जय भीम. Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आपल्या सर्वांना जाहीर आवाहन करतो. लातूर शहर विधानसभेचे भाजपा पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांची सभा आज गणेश चौक, वैभवनगर, लातूर या ठिकाणी माजी राज्य माजी कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांची जाहीर सभा संध्याकाळी साडेआठ वाजता होत आहे. या सभेचं लाईव्ह प्रसारण Ujjwal Bharat न्यूज चॅनलतर्फे होत आहे. म्हणून आपल्या सर्वांना जाहीर आव्हान आहे, आपण सर्वांनी हा कार्यक्रम या चॅनलच्या माध्यमातून बघावा आणि आपल्या प्रांजळ प्रतिक्रिया तर या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करून आपल्या प्रांजळ प्रतिक्रिया पाठवाव्यात असं जाहीर आव्हान मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा संपादक प्राध्यापक विलास घारगावकर आणि कार्यकारी संपादक सन्माननीय प्रेमनाथ जोगदंड आम्ही जाहीर आव्हान आपल्या सर्वांना करत आहोत. तसेच आपण सर्वांनीच यापुढेही लातूर शहर, महाराष्ट्र आणि संपूर्ण भारत देशातील, देश विदेशातील वेगवेगळ्या घडामोडी पाहण्यासाठी आपण या चॅनलला सदैव